सर,
बोल ना.
तास काटा व मिनिट काटा एका तासाला एक वेळेस भेटतात, तर दिवसाला 12 तासाला 12 वेळेस भेटेल का?
ओके, बघा त्याचं काय म्हणणं आहे, तास काटा आणि मिनिट काटा. आता त्याच्यासाठी घड्याळच लागेल. बघा समजा आता ही घड्याळ आहे, मी घेतली आहे. बरं, हिच्यात किती आता 2 वाजलेत. आता किती वाजले दुपारचे? 2. त्याचं म्हणणं आहे की तास काटा आणि मिनिट काटा एका तासात एकदा भेटतात, तर 12 तासात 12 वेळेस भेटेल का? तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो मी, 12 तासात ते 11 वेळा भेटणार. कस काय? बघा आता समजा 2ला घड्याळ चालू झाली, आता त्यांची भेट कुठं होणार बघा, इथे भेट झाली म्हणजे ओलांडणार, एकमेकांना ओलांडलं म्हणजे भेट झाली. मग 2 नंतर किती वाजले? 3. एकदा भेटले 2 पासून, परत 3 पासून बघा एकदा भेटून गेले, किती वाजलेत? 4. परत 4 नंतर परत एकदा भेटलेत, किती वाजलेत? 5. परत 5 नंतर एकदा भेटणार, किती वाजलेत? 6. 6. 6 नंतर परत एकदा भेटणार, किती वाजलेत? 7. 7 नंतर एकदा भेटणार, भेटणार म्हणजे ओलांडून जातात बघा एकमेकाला, किती वाजलेत? 8. 8 नंतर परत 8 ते 9चा वेळ पहा, एका तासाच्या वेळेत परत एकदा भेटले 8:45च्या दरम्यान, वाजले 9. परत किती वाजणार बुवाशेच? 10. बरोबर. परत किती वाजणार सांगायचंय तुम्ही, किती वाजणार? 11. भेट झाली, यस. 11 ते 12 मध्ये, आता नीट बघा, 11 ते 12 मध्ये भेट झाली किती वाजता? 12 वाजता. पण इथं आपला कार्यक्रम पांगतो, 11 पर्यंत आपण आलोय. ओके, तर याचा अर्थ प्रत्येक तासात ते एकदा भेटल्यात, म्हणजे 2 वाजेपासून 3, 2 ते 3 मध्ये एकदा, 3 ते 4 मध्ये एकदा, असं करत करत 12 पर्यंत त्यांची भेट झाली. पण 12 ते 1 मध्ये बघा, 12 वाजेपासून हे काटे एकमेकांना सोडून देतात, बरोबर, हे काटे एकमेकांना सोडून देतात. पण 12 वाजेपासून 1 वाजतो, 12 वाजेपासून 1 वाजतो, 1 तास तर होतो, पण त्यांची भेट होती का? नाही होत. म्हणजे याचा अर्थ काय, दुपारी 2 पासून आपण 1 पर्यंत आलो, करेक्ट आहे. टोटल 11 तास झाले, पण भेट किती वेळेस झाली? 10 वेळेस. आणि आता शेवटची भेट 1 वाजेपासून 2 वाजेच्या दरम्यान आहे बघा, एकदा भेटला म्हणजे किती वाजलेत? 2. याचा अर्थ आपण 2 वाजेपासून 2 वाजेपर्यंत 12 तास टोटल घड्याळ फिरवली. फिरवल्यानंतर काय लक्षात आलं की सर प्रत्येक तासाला कुठं ना कुठं ते एकमेकांना भेटले, पण जेव्हा घड्याळात 12 वाजले तर 12 आणि 1च्या दरम्यान त्यांची भेट बिलकुल झालेली नाही. म्हणून त्याचा जो प्रश्न होता, घड्याळीचा तास काटा मिनिट काटा एका तासात एकदा भेटतात, तर 12 तासात 12 वेळेस भेटतील का? तर भेटतील का 12 वेळेस? नाही. मग 12 तासात किती वेळा भेटतील? 11 वेळा. विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न असेल वर्दी तर आजच घ्यायच्यात गर्दीतून वर्दी बॅचेस. याची जी लिंक आहे स्टोरी, बायो आणि हायलाइटला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं ऍप्लिकेशन घ्यायचं कसं, तर काय करायचं माहितीये, प्ले स्टोअर वरती जायचं, KD sir Krishna Didore टाकायचंय आणि ऍप्लिकेशन डाउनलोड करायचंय आणि तुमचं वर्दीचं स्वप्न साकार करायचंय. खूप खूप धन्यवाद.